कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होणार आहेत. तुम्ही पॅन कार्डशी संबंधित हे काम करू शकणार नाही. विद्यापीठात अध्ययन आणि संशोधन उत्कृष्टता केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. तर मंडप भाड्यापासनं यंदा मंडळांना दिलासा मिळालाय. पाकिस्तान आणि पीओकेमध्ये 154 जणांचा मृत्यू झालाय. तर मेसी मुंबईत वानखेडेसह ब्रेबनवरही खेळणार आहे. खलनायक सेटवरच सलमान खानवर रागावलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 16 ऑगस्ट, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे वस्तू आणि सेवा कराची. चालू आर्थिक वर्षात वस्तू आणि सेवा करासाठी 18% आणि 5% अशी दोन स्तरीय कर संरचना आणि काही निवडक वस्तूंवर विशेष दर लागू करण्याचा प्रस्ताव राज्याच्या वित्तमंत्र्यांच्या गटाला सादर करण्यात आलेला आहे, अशी माहिती अर्थ मंत्रालयानं दिली आहे. प्रस्तावित कररचनेनुसार दैनंदिन वापराच्या वस्तू स्वस्त होणार आहेत, तर तंबाखूजन्य पदार्थांसारख्या हानिकारक वस्तू आणि सेवा या 40% कर कक्षेत येण्याची शक्यता असल्यानं महागणार आहे. केंद्रानं राज्य अर्थमंत्र्यांच्या पॅनलला GST व्यवस्था स्टँडर्ड आणि मेरिट अशी दोन स्तरीय असावी, काही निवडक वस्तूंवर विशेष दर लावले जावेत असं सुचवलं होतं. सध्या 5%, 12%, 18% आणि 28% अशा 4 स्तरांमध्ये हा कर आकारला जातो. सुधारित रचनेला GST परिषदेनं मंजुरी दिल्यानंतर सध्याच्या 12% स्लॅबमधील 99% वस्तू या 5% कक्षेत येतील. त्याचप्रमाणे सध्या 28% दरानं आकारल्या जाणाऱ्या वस्तू व सेवांवर आता 18% कर आकारला जाणार आहे. केवळ 7 वस्तूंवर 40% विशेष दर आकारण्यात येणार आहे. तंबाखूही या दराच्या कक्षेत येणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. ऑनलाईन गेमिंगला डीमेरिट गुड्स श्रेणी मानलं जाण्याची शक्यता आहे. आवश्यक वस्तूंना करमुक्त किंवा कमी दराच्या स्लॅबमध्ये ठेवलं जातं, तर डीमेरिट आणि लक्झरी वस्तूंवर सर्वाधिक स्लॅब लागू आहे. याशिवाय पान मसाला, कार यांसारख्या डीमेरिट आणि लक्झरी वस्तूंवर विविध दरानं अधिभारही लावला जातो. अधिभाराची व्यवस्था 31 मार्च 2026ला संपतीये. सध्या अधिभार लावल्या जाणाऱ्या वस्तूंवर पुढे कोणता कर दर लागू करायचा यावरही GST परिषदेला निर्णय घ्यावा लागणार आहे.
अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखालील आणि राज्यमंत्र्यांचा समावेश असलेली GST परिषद सप्टेंबरमध्ये बसणार आहे. कर संरचनेसंदर्भातील मंत्रिगटाचा प्रस्ताव या परिषदेत चर्चेला येण्याची शक्यता आहे. GST परिषदेच्या पुढील बैठकीत मंत्रिगटाच्या शिफारसींवर विचार होईल. शक्य तितक्या लवकर अंमलबजावणी होण्यासाठी प्रयत्न केले जातील. त्याचे फायदे चालू आर्थिक वर्षातही मिळू शकतील असं अर्थ मंत्रालयानं म्हटलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ई पॅन कार्डची. जर तुम्ही लवकरच तुमचं ई पॅन कार्ड बनवण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. आयकर विभागानं अलीकडेच पॅन कार्ड बनवण्याबाबत एक मोठी अपडेट दिली आहे. विभागानं सांगितलंय की 2 दिवसांसाठी त्वरित ई पॅन कार्ड बनवण्याची सुविधा उपलब्ध राहणार नाहीये. ई पॅन हे एक डिजिटल पॅन कार्ड आहे जे तुमच्या आधार कार्ड आणि आधार लिंक केलेल्या मोबाईल नंबरच्या मदतीनं त्वरित ऑनलाईन तुम्ही मिळवू शकता. पोर्टलवर आवश्यक देखभालीमुळे त्वरित पॅनची सेवा विस्कळीत होईल असं आयकर विभागानं म्हटलंय. प्राप्तिकर विभागानं अशी माहिती दिली आहे की ई पॅन सेवा ही 17 ऑगस्ट 2025च्या मध्यरात्री 12 वाजेपासून ते 19 ऑगस्ट 2025च्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत उपलब्ध राहणार नाहीये. म्हणजेच या 2 दिवसांमध्ये तुम्ही त्वरित ई पॅन तयार करू शकणार नाही. जर तुम्ही आधीच ई पॅनसाठी अर्ज केला असेल तर तुम्ही त्याची स्थिती तपासू शकता, ते डाउनलोड देखील करू शकता. आयकर विभाग त्यांच्या पोर्टलवर काही आवश्यक तांत्रिक काम करत आहे. या कारणास्तव 17 ते 19 ऑगस्ट दरम्यान ई पॅनची सुविधा तात्पुरती बंद राहणार आहे. या सेवेचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे ही सेवा मोफत, पूर्णपणे डिजिटल आहे. त्यासाठी कोणत्याही कागदपत्रांची छायाप्रत किंवा कोणताही फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. ज्या लोकांना अद्याप पॅन कार्ड मिळालेलं नाहीये परंतु त्यांना आयकर संबंधित काम करायचंय, बँकिंग सेवा सुरू करायच्या आहेत, त्यांच्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. पण ही सेवा फक्त अशा लोकांसाठी आहे ज्यांच्याकडे अद्याप पॅन कार्ड नाहीये, परंतु त्यांच्याकडे वैध आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर लिंक्ड आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात मुंबई विद्यापीठात शिक्षणाची. मुंबई विद्यापीठात शिक्षण घेत असलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाचा प्रश्न मागल्या अनेक वर्षांपासून रखडलाय. यामुळे विद्यापीठात स्थापन करण्यात आलेल्या अनुसूचित जमाती अध्ययन आणि संशोधन उत्कृष्टता केंद्रांसाठी निधीच नाहीये. या केंद्रांच्या माध्यमातून राबवले जाणारे अनेक महत्त्वाचे उपक्रमही रखडले आहेत. मुंबई विद्यापीठाच्या नुकत्याच पार पडलेल्या सिनेट सभेमध्ये याविषयी प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्यावरील उत्तरात विद्यापीठानं या संदर्भात माहिती दिली.
राज्यातील प्रत्येक विद्यापीठामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांच्या विविध उपक्रम आणि विकास संदर्भात अनुसूचित जमाती अध्ययन आणि संशोधन उत्कृष्टता केंद्र आणि अध्यासन केंद्राची स्थापना करण्यात यावी असे आदेश देण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर मुंबई विद्यापीठानं अध्ययन आणि संशोधन उत्कृष्टता केंद्र स्थापन केलंय, मात्र या केंद्राच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमासाठी निधीच उपलब्ध नाहीयेत. यासाठी विद्यापीठानं राज्य आदिवासी विकास मंत्र्यांसह अपर मुख्य सचिव आणि उच्च तसंच तंत्र शिक्षण विभागाकडे 30 जून 2025 रोजी 20 कोटीच्या निधीच्या मागणीचा संशोधन प्रकल्पाचा प्रस्ताव सादर केलाय. यामध्ये आदिवासी विविध संशोधन प्रकल्प आणि शिक्षण तसंच प्रशिक्षण उपक्रम प्रकल्पाचे प्रस्ताव तयार करून उच्च व तंत्र शिक्षण विभाग तसंच आदिवासी विकास विभागाकडे पाठवण्यात आले आहेत. राज्य सरकारकडनं अनुसूचित जमाती अध्ययन आणि संशोधन उत्कृष्टता केंद्राच्या शिक्षण, प्रशिक्षण, संशोधन अशा आदी विषयातील उपक्रमाला निधी मिळाला तर या माध्यमातनं यंदाच्या शैक्षणिक सत्रात पदवी स्तरावर ओपन इलेक्टिव्ह, ज्यामध्ये संसाधनाचं व्यवस्थापन, पर्यावरण आणि पारिस्थितिकी, आदिवासी कला चित्रकला, पारंपरिक कौशल्य विकास आणि व्यवस्थापन अशा चार प्रमाणपत्र अभ्यासक्रम सुरू करण्याची तयारी असल्याचं विद्यापीठानं स्पष्ट केलं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे गणेशोत्सव मंडळांसाठी आनंदाची. गणेशोत्सवाला मोठी परंपरा आहे तर नवरात्रोत्सवाला धार्मिक महत्व आहे. गणेशोत्सवाच्या माध्यमातून सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं जनजागृतीचं मोठं कार्य करत असतात. राष्ट्रभक्तीची भावना जागृत करणाऱ्या या सार्वजनिक मंडळांना रस्ते किंवा पदपथावर गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव तात्पुरता मंडप उभारण्याची परवानगी द्यावी, तसंच त्यासाठी कोणतंही मंडप भाडं आकारलं जाऊ नये अशी विनंती खासदार नरेश म्हस्के यांनी ठाणे महापालिका प्रशासनाकडे दिली होती. खासदार नरेश म्हस्के यांच्या या विनंतीला मान देत ठामपा प्रशासनानं मंडळाकडनं भाडे न आकारण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे मंडळांना दिलासा मिळालाय. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पाकिस्तानमधल्या पावसाच्या हाहाकाराची. गेल्या 24 तासात पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये मुसळधार पाऊस आणि अचानक आलेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अधिकाऱ्यांच्या मते या आपत्तीमध्ये किमान 154 जणांचा मृत्यू झालाय, तर मोठ्या संख्येनं लोक बेपत्ता आहेत. खैबर पख्तूनख्वा या प्रांताला सर्वाधिक फटका बसलाय, जिथे ढगफुटी आणि मुसळधार पावसामुळे अनेक जिल्ह्यांमध्ये जीवितहानी आणि पायाभूत सुविधांचं नुकसान झालंय.
पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. अर्जेंटिनाचा फुटबॉल सुपरस्टार लिओनेल मेसीचा भारत दौरा निश्चित झालेला आहे. 12 डिसेंबर रोजी तो कोलकाताला येणार आहे आणि आपल्या 3 शहरांच्या दौऱ्यांची सुरुवात करणार आहे. मुंबईतलं त्याचं वास्तव्य लक्षवेधी असणार आहे. वानखेडे स्टेडियमसह ब्रेबॉर्न स्टेडियमवर सुद्धा मेसी आपल्या पायातली जादू दाखवणार आहे. मेसीचा हा भारत दौरा गॉड टूर ऑफ इंडिया 2025 या नावानं होणार आहे. मेसीचा हा दौरा कोलकाता, अहमदाबाद, मुंबई आणि नवी दिल्ली असा असणार आहे. दौऱ्याचा समारोप 15 डिसेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निवासस्थानी होणाऱ्या भेटीनं होईल. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सलमान खानवर रागवलेल्या खलनायकाची. सलमान खानच्या दादागिरीच्या अनेक कथा बॉलिवूडमध्ये प्रसिद्ध आहेत. इंडस्ट्रीमध्ये एक असा अभिनेता आहे ज्यानं सेटवर सलमान खानला जोरदार फटकारलं. त्याचा परिणाम असा झाला की दोघांनीही 23 वर्ष एकमेकांशी बोलले नाही किंवा एकत्र कामही केलं नाही. आपण बोलतो बॉलिवूडच्या भयानक खलनायक डॅनी डेंगझोनपा यांच्याबद्दल. डॅनीनं सलमान खानसोबत सनम बेवफा या चित्रपटात काम केलंय. हा चित्रपट 1991 मध्ये प्रदर्शित झाला होता. चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान अभिनेता सलमान खानच्या एका कृतीमुळे डॅनी नाराज झाला. त्यानंतर त्यानं भाईजानला खूप फटकारलं. सनम बेवफामध्ये डॅनीनं सलमान खानच्या वडिलांची भूमिका साकारली होती. जेव्हा ते दोघंही एकत्र शूटिंग करायचे तेव्हा सलमान खान सेटवर खूप उशिरा पोचायचा. त्यामुळे डॅनीलाही तासनतास त्याची वाट पाहावी लागत असे. एके दिवशी डॅनीला सलमान खानवर राग आला आणि त्यानं अभिनेत्याला खूप फटकारलं. यानंतर दोघांमध्ये बराच वेळ वाद झाला. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.